197 नंबरचे कुस्ती आखाड्यावरती आले. चालू करा. 198 कुस्तीला प्रारंभ झालेला. कृपा करून अवताभोवताला उभा राहिलेली मंडळी, ज्याच्याकडे पास आहे त्यांना पुढे या. पास नसला तर भारतीय बैठक अतिशय चांगली केलेली आहे, आरामशीर बसता येईल. नसेल तर गॅलरीमध्ये जागा नोंद घ्या.
अरे मुंबई कामगार पडला.
सात पैलवान विजय झालेला वारणेचा विजयी महत्व रवलेले आहे. नाव त्याचं हर्षद खरा, वारणा साखर कारखान्याचा मानधनधारक पैलवान. 192 नंबरचे कुस्ती आखाड्यावरती आले. ओम सारस्कर माले आणि समर्थ चौगुले पारगाव. कुस्तीला प्रारंभ.
अरे हबल मुंबई कामगार पडला पट्टा वारणा.
4-5 4-5 कुस्त्या लावा. 50 किलो वजन गटापर्यंत पैलवान आपणाला पुकार दिलेला आहे. ताबडतोब तयारीला लागा. अतिशय सुंदर असा एके पटाची पकड घेतलेली आहे. जोडीदारावरती ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. गणेश पाटील त्याचं नाव आहे. एक वर्षापूर्वी वारणेत आला, 13 किलो वजन होतं, आता 32 किलो वजन झालेलं आहे. कोंबडीच्या अंड्यासारखी तब्येत आहे. उद्घाटनची कुस्ती त्याने केलेली आहे. हे राजाभाऊ कडून गणेश गणेश हे गणेश 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. 173 नंबरचे कुस्ती आले सुशील चव्हाण सावळे, दक्ष भारतम कोळेगाव. कुस्तीला प्रारंभ. शाबास शाबास, अरे वा, जबरदस्त एक पट काढलेला आहे. केंद्रवडे त्याचे गाव आहे. सुंदर कुस्ती आहे. 50 किलो वजन गटापर्यंत पैलवान ताबडतोब तयारीला लागा. बघा किती पैलवान तयारी करून आलेले आहे. बऱ्याच पैलवानांनी कपडे काढलेले आहे. सहकार वर्षी विश्वनाथांना तथा तात्यासाहेब कोळे नंबर सांगा नंबर 168 नंबरची कुस्ती आले. वैभव राजे माळे फाणे दशरथ पाटलाचा पट्टा आणि सायराज पाटील सहाव्यातला. हात घ्या. 50, 55, 60 किलो वजनला तयारीला लागा पहिला. 161 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे. रोहित चव्हाण सातवे आणि श्लोक केचर कोरले. ताबडतोब तयारी करून चला पहिला. चला चला तुम्ही. कॅशियर मध्ये उपस्थित झालेले आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान आणि या मैदानामध्ये लाखो रुपयाची विदाई देणारे आमच्याच परिवाराचे कॅशियर मंडळी अर्थ खातं घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांचं कुस्ती मैदानच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. 45, 50 आणि 55 किलो.
चल लाव की लाव. चल वड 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 तू वड. चल मागे. धर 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 पारत्या. धमकाव नको रे.
159 नंबरचे कुस्त्या आखाड्यावरती आलेले आहे.
ए पोट.
गुंडा बरे मोरबरे विघ्नेश यादव सावले.
ए चल पारत्या मोड तुम चल.
हा, ही कुस्ती देववाडीचे सरपंच सचिन नांगरे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी लागत आहे. सहकार महर्षी स्वर्गीय तात्या साहेबांचे स्मरण आपल्या सर्वांच्या आहे, परंतु हे 30वं वर्ष आहे आणि 30व्या वर्षाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हे जे मैदान आहे ते गेले 28 वर्ष या ठिकाणी सुरू आहे.
चला जंग.
धन्यवाद.
चल ए पारत्या पारत्या चल चल उद्या.
50 ते 55 किलो वजनला 142 नंबरचे पहिला संस्कार पाटील रे आणि केदार सुतार कांदे.
हा लागली. हा बरोबर वट. देऊ नको देऊ नको. टांग टांग.
पाय देऊ नको, पाय वड माग,
पसर पसर.
पसर के पाय.
पात्या चले घालच्या अंगात बोट उचल.
142 नंबरचे कुस्त्या आखाड्यावरती आलेले आहे.
पात्याचा रंग.
250 पैलवानाच्या कुस्त्या होणार आहे.
चल दमले ती चल
500 पैलवान उघडे होणार आहे. 9 ते 10 तासाचा कार्यक्रम आहे.
चल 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 चल
आंतरराष्ट्रीय कीर्तीचा मैदान आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे. थोडस ऊन आहे पण सावली येणार आहे.
पात्या चल फिर फिर फिरलास. चल निघला निघला. हा मच्छू कथा मारते बघ. लाव बस त्या लाव. चल चल बरोबर आहे. चल बरोबर आहे, चल
अतिशय कुस्तीला आहे.
ए वळ पात्या गुंडू बस गुंडू बस ए गुंडू बस रे.
उद्घाटनाची कुस्ती आहे. 9 मिनिटं फार व्हावे चालू झालेला आहे.
हा चल बरोबर आहे गुंडू बस चल
अतिशय जबरदस्त अशी कुस्ती आहे. लोकांची वावा आहे. अरे पडला का पडलापेक्षा लढला कसं ह्यात तुला मोठं कौतुक आहे.
चल चल निघलास निघलास.
सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोळी यांच्या 30व्या पुण्यस्मरणानिमित्त या भारतातलं सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान.
तुझ्या डावान खेळ रे तुझ्या डावान.
भाऊ माईक मिळालाय का?
पायालाच घाल पायालाच घाल. हा निघला निघला. चल धरू तुझ्या अंग.
मल्लयुद्ध 2024.
चल उलट. हात सोड नको.
अवताभोवताला उभा राहिले मंडळी खरंच खाली बसा.
हा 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 टांग बसते बघ.
आता जागा आहे म्हणून बसा.
ए ए ए चल लागत्या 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 लागत्या.
60 किलो वजन गटापैकी नंबर सांगा.
चल माग मार माग मार. पायात पायालाच घाल पायालाच घाल.
145 नंबर संकेत तांबे भिंदवले हात वरती कर. आयुष पाटील रेडसाय शिवाजी जाधव रेवकर भाऊंचे पट्टी आखाड्यावरती उपस्थित झालेले आहे.
पात्या तोडून घे तोडून घे.
4-5 4-5 कुस्त्या लागलेल्या आहे. खासबाग मैदान एवढा आखाडा आहे.
ए पात्या तोडून घे. उठ उठ तोडून.
गेली 30 वर्ष भारताचे एक सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान म्हणून भारत देश या कुस्ती मैदानाकडे पाहतोय.
हा उठला. चल उठ. चल उठलास की उठला त्या बरोबर आहे. चल धर धर की त्याला. धर पात्या धर पात्या धर धर. चल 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 चल.
अखंडपणे आश्चर्य.
हा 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 चल माग मारायचा माग मारायचा माग मारायचा माग.
1994 ला तात्यासाहेब आपले
हा हा
तेव्हा त्याला कुस्ती सोडा.
177 नंबरची कुस्ती लागते.
हे उलटी बसते बघ, उलटी बसते की
कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
चल टाक टाक कुठे.
184 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आले. वेदांत चौधरी पोर्ले, समर्थ बनगर कुंभ.
टांग बसते बघ, हातला वर. हा चल, काकाचा हात उचलायचा, काकाचा हात उचलायचा आणि टांग लावायची बघ. चल की चालवून खेळ, चालवून खेळ, त्याला जमले की. हा बरोबर आहे, चल ते.
चला पैलवान,
हे पाट्या
जे पैलवान आलेले त्यांनी कपडे
वाजतात जरा साईडला व्हा.
थोडा थोडा कुस्ती. 175 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. मंगेश पाटील सालगाव आणि निहाल पठाण राजाराम बापू केंद्र. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये शिवराज पाटील चांद्याचा विजय झालेला आहे. पत्रकार मित्र, छायाचित्रकार, तुमचंही कुस्ती मैदानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. 175 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. 175 का उत्तम हे उत्तम सागावचा पैलवान आहे, हात वरती करायला लाव. कुठं आहे? हा चालू करा. मंगेश पाटील सागाव, निहान पठाण राजाराम बापू केंद्र. आता लावलेली ढाक, त्या ढाक गावासाठी महादेव लवांना 100 रुपये दिलेले आहेत पैलवान, घेऊन जावा. शाबास. सुंदर हात काढून मिरचा मारलेला. 45, 50, 55 आणि 60 किलो वजन का ताबडतोब तयारीला लागा.
179 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. राजवीर देशमुख हात वरती का, 32 शिराळ्याचा पैलवान आहे आणि साहिल लबडे कोरपाड्याचा आहे. कुस्ती लई चांगली आहे. 6-4 वाजता कोरले कुस्ती बघणार आहे. आमचा जीवाभावाचा सहकारी आहे. तुतारी वाजवून शिंग वाजवणारे चौधरी बापल्याकडे उभे आलेले आहे. अनेक वर्ष त्याने त्या महाराष्ट्राची लाल मातीची सेवा केलेली आहे. शब्दाला जागणारे अतिशय चांगलं काम आहे. तुम्ही आता ऐकले तुतारी शिंग अतिशय सुंदर.
मामाचा मऊ पुण्या बघ.
ठीक आहे.
का सोडा का
178 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. शंभू बोगळे कडोली, वैभव जे सागाव.
वस्तात
178 फुकारलेले चालू करा कुस्ती.
कोणाला?
समर्थ भोसले नवे पारगाव, भूपती जाधव मानेवाडी. जबरदस्त कुस्ती. वा रे वा. आमचा झालेल्या कुस्तीवरती 23 मिनिटं लढत आहे. कुणाल पाटील वारणा गुणावरती झाली.